पूजा's किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी तुम्हा सर्वांना होळीच्या खूप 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 शुभेच्छा आणि धुलीवंदनाच्याही शुभेच्छा. तर काल पोळ्याचा व्हिडिओ मी केला होता, पण घाई गडबडीत मी अपलोड करायचा राहून गेला. पण आज नाही, आज धुलीवंदन आहे, तर याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल की मी काय रेसिपी बनवणार आहे. तर मी नॉनव्हेज रेसिपी बनवणार आहे आणि तेही झणझणीत असं माझ्या स्टाईलचं मटन रस्सा मी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक किलो मटन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून असं स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर याला आपण आता शिजायला घालायचं आहे. तर त्यासाठी मी याला 1 चमचा हळद लावून घेते, 1 चमचा मीठ, हा आलं लसूण पेस्ट आहे, ही आलं लसूण पेस्ट 1 चमचा घालून घेते. आणि 1 चमचा धने पावडर. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपल्याला मटण शिजायला घालायचं आहे. आता मी कुकरलाच लावणार आहे, कारण मटण शिजायला खूप वेळ लागतो. कुकरच्या 3 शिट्ट्यांमध्ये हे चांगलं शिजेल. झालेलं आहे लावून, बघू शकता मस्त असं झालेलं आहे लावून. आता आपण हे शिजायला घालूया. तर इथे गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे, कुकरमध्ये आपण शिजायला घालणार आहे.
कुकर आपला आता गरम झालेला आहे, यामध्ये मी तेल घालून घेते. तेल जास्त नाही घालायचं आपल्याला, थोडंच घालायचं आहे. नंतर रस्सा बनवताना आपण तेल घालणार आहोत, त्यामुळे आता थोडंच तेल घालायचं आहे आपल्याला फोडणीला. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर आपण हा मी उभा उभा पातळ काप केलेला आहे कांद्याचे, बघू शकता असे कांदा घालणार आहे. एक कांदा आहे हा मोठा, त्याचे मी उभे काप असे करून घेतलेले आहे. सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा आता आपला चांगला सोनेरी झालेला आहे, बघू शकता मस्त झालेला आहे. यामध्ये आपण थोडी आलं लसूण पेस्ट घालूया. आपण मटणालाही लावलेली आहे म्हणून अर्धा चमचा मी घालणार आहे, जास्त नाही घालणार. भाजून घेऊया. आता हे भाजून झालेले आहे. तर यामध्ये आपण हे हळद मीठ लावून ठेवलेलं हे मटण घालूया. हे आता चांगलं मिक्स करून घेऊया हलवून. आपण लगेच झाकण लावणार नाहीये, आपण यामध्ये पाणी गरम करायला ओतणार आहे. तेच पाणी त्यामध्ये टाकून आपण परत कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेणार आहे.
तर बघू शकता आता आपलं हे पाणी गरम झालेलं आहे. तर मी यामध्ये घालून घेते. मटणालाही आमचं पाणी खूप सुटलेलं आहे, हे मी घालून घेते ह्याच्यात आणि हलवून घेऊया आपण. आणखी थोडं पाणी मी घालून घेते त्यामध्ये, म्हणजे आपण कुकर लावूया. मग आपलं मटण शिजतंय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया वाटणाची. इथे मी ओलं नारळ एक वाटी घेतलेला आहे, 2 कांदे घेतलेले आहेत, एक टोमॅटो आहे, आलं आहे आणि लसूण आहे जो मी सोलणार आहे अजून. तर मी खोबरं आधी चिरून घेते. ओला नारळ घालते मी, ओल्या नारळाने चव खूप छान लागते. तर ओल्या नारळ असा बारीक चिरून घ्यायचा आहे, आपल्याला मिक्सरला बारीक करायचा आहे. हे आपण हे सर्व भाजून घेणार आहे. आता पाणी गरम झालेलं आहे, मस्त उकळी आलेला आहे, घालून घेऊया. पाणी घालून आता आपण कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. आता कुकर लावून झालेला आहे आपला. 3 शिट्ट्या होईपर्यंत आपण हा गॅसवर ठेवायचा आहे. 3 शिट्ट्या झाल्या का आपण उतरून घेऊया, तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. कुकर आपला होतोय, मटण शिजतंय, तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. इथे मी गॅसवर हा लोखंडाचा तवा ठेवलेला आहे, यामध्ये आपण सर्व मसाले भाजून घेणार आहोत.
सर्वात आधी मी खडे मसाले भाजून घेते. खडे मसाल्यामध्ये मी 5-6 लवंग, 5-6 मिरे, दालचिनी, बदाम फूल, मोठी वेलची हे सर्व घेतलेलं आहे. तर हे आधी आपण भाजून घेऊया. नॉर्मल तेल टाकते मी, जास्त नाही. खडे मसाले आपले भाजून झाले आहेत. तर आपण आता हे ओला नारळ जो चिरून घेतलेला आहे पातळ काप करून तो भाजून घेऊया. काळा होईपर्यंत, काळसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता खोबरं आपलं कसं खरपूस भाजलेलं आहे. असंच भाजून घ्यायचं काळसर. आपला काळा वाटण्याचा रस्सा बनवायचा आहे. मस्त भाजलेला आहे. आता हे काढून घेऊया. यामध्ये आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा हे आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला सोनेरी होईपर्यंत भाजायचा आहे. यात मी 1 चमचा तेल घालते. तेलाने लवकर भाजला जातो. मग जास्त तेल नाही वापरायचं आपल्याला, कारण मटणाचा रस्सा आहे तर तेल खूप लागणार आहे. त्यामुळे मटणामध्ये तेल नाही जास्त वापरायचं. कांदा आपला सोनेरी होईपर्यंत भाजत आलेला आहे, काळा काळा असा भाजलेला आहे. तर यामध्येच आपण 10 ते 12 मी लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत लसूण, तर तोच यामध्ये आपण भाजायचा आहे. आणि 1 इंच आल्याचा तुकडा, हे सर्व भाजून घेऊया. कांदाही आपला आता सोनेरी रंगावर भाजलेला आहे. बघू शकता मस्त असा भाजलेला आहे. तर यामध्येच आपण हे एक छोटा टोमॅटो मी चिरून घेतला आहे तो घालूया. आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
बघू शकता आपला कांदा, टोमॅटो, लसूण, आलं खूप छान भाजलेला आहे. आता हे काढून घेऊया. आता गॅस कमी करून घेते मी. हे एक मोठा चमचा जिरे आहेत आणि एक मोठा चमचा तीळ आहेत, हे पण आपल्याला लागणार आहेत मसाल्यासाठी, तर तेही भाजून घेऊया. मस्त असे तडतडले, खरपूस असे भाजायचे. जिरे आणि तिळाचा वास खूप छान सुटतो आणि आपल्या भाजीलाही चव खूप छान लागते. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. मस्त भाजले आहेत हे, तर हे आपण आता काढून घेऊया. आपल्याला कोथिंबीर पण लागणार आहे मसाल्यासाठी. एवढा हा मसाला मी मटणाच्या रश्श्यासाठी बनवला आहे, बघू शकता. एवढा मसाला आपल्याला लागणार आहे. हे सर्व थंड झाल्यावर मी मिक्सरला वाटून घेते, बारीक पेस्ट याची करून घेते. बघू शकता मटणाचं मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. वास तर खूप छान सुटलेला आहे. यामध्ये मी एक थेंबी पाणी न घालता हे वाटण केलेलं आहे. पाणी जास्त घालायचं नाही यामध्ये. गॅसवर मी कढई ठेवली आहे, गॅस चालू करून घेऊया. इथं पावडर मसाल्यामध्ये मी 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा मटन मसाला घेतलेला आहे. आणि हा आपला झणझणीत कांदा लसूण मसाला. आता आपण आपले मसाले शिजायला घालूया. यामध्ये मी तेल घालून घेते. एक मोठा चमचा तेल आहे. आधी आपण शिजतानाही तेल घातलं आहे, पण मटणाला तेल थोडं जास्त लागतं तर्रीसाठी, तर मी आणखी थोडं तेल घालून घेते. हे 2 मोठे चमचे तेल मी इथं घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण मसाला भाजायला टाकूया.
बघू शकता आपलं मटणही खूप छान शिजलेलं आहे, मस्त झालेलं आहे, मस्त असं शिजलेलं आहे, मस्त मटण शिजलेलं आहे आपलं. तर आपण याचा आता रस्सा बनवून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर गॅस कमी करून घेते मी. यामध्ये आपण हे बनवलेलं वाटण घालून घेऊया. मस्त खमंग असा वास सुटलेला आहे वाटणाचा, मस्त झालेला आहे. वाटण आपलं चांगलं भाजून घेऊया. यामध्ये हे जे पावडर मसाले घेतले होते ते सर्व घालून घेते मी. आणि कांदा लसूण मसाला तुमच्या आवडीप्रमाणे कमी तिखट जास्त करू शकता. आपण झणझणीत बनवतोय तर मी जास्त घालणार आहे. इथे मी एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. मस्त खमंग असा वास सुटलेला आहे, मस्त झालेला आहे. तर हे आपल्याला झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला हे मसाले. तर आपलं हे मटणाच्या रश्श्यातलं जे पाणी आहे आळणी ते मी यामध्ये घालणार आहे आणि आपण हे मटण मसाले शिजवून घेणार आहोत. मस्त असे बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. आता हे मस्त असं आपल्याला 5 मिनटं उकळी आता हे झाकण ठेवून 5 मिनटं मी शिजवून घेते मस्त असं. तर बघूया आपण, मस्त बघू शकता कलर किती छान आलेला आहे. मसाले आपले छान शिजले, तेल सोडलं आहे मसाल्याने, मसाले आणि तेल बाजूला झालेलं असे आहे, तेल खूप सुटलेलं आहे, मस्त झालेलं आहे. तर यामध्ये आपण हे जे आपण कुकरला मटण शिजवून घेतलं होतं त्यातलं मी मटण काढलं आहे सुक्यासाठी. तर त्याचं हे जे पाणी आहे त्याचा आपण रस्सा बनवून घेऊया. तर ते मी सर्व घालून घेते यामध्ये.
बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे. बघू शकता मटणाला किती मस्त कलर आलेला आहे, छान दिसत आहे. तर्रीही बघू शकता कशी आलेली आहे, मस्त अशी तर्री आलेली आहे. तर आता हे 5 मिनटं आपण उकळून घेऊया. रस्सा बघू शकता मस्त झालेला आहे, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, मस्त असा आपला रस्सा तयार झालेला आहे. तर 5 मिनटं आपण याला शिजवून घेऊया, उकळून घेऊया. तर मटण आपण शिजवायला घालताना मीठ घातलं होतं, त्यामुळे आता मी ह्यामध्ये नॉर्मल मीठ असं 1 चमचाच मीठ असं घालणार आहे रस्स्यामध्ये. मस्त असा आपला मटणाच्या रश्श्याला उकळी आलेली आहे. बघू शकता कसला भारी कट आलेला आहे, मस्त कट आलेला आहे. झणझणीत असा आपला काळ्या वाटणातील मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. कलर किती सुंदर आलेला आहे. 5 मिनिटं उकळून घेऊया आपण. बघू शकता मस्त असा आपला मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. 5 मिनिटं झाले आहे त्याला उकळून. आता हा मस्त झाला आहे. यावर मी कोथिंबीर घालून घेते. हा खाण्यासाठी तयार आहे आता. खूप सारी कोथिंबीर मस्त बघू शकता कटही किती छान आलेला आहे. गॅस बंद करून घेणार आहे मी आता. झालेला आहे हा. बघू शकता कट किती छान आलेला आहे. झणझणीत असा आपला मटण रस्सा काळ्या वाटणातील तयार झालेला आहे. मस्त असा आपला काळ्या वाटणातला मटण रस्सा झणझणीत असा आणि मटण सुक्कं तयार झालेला आहे. तर चला मग या जेवायला. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत एकदा भेटूया पूजा's किचन रेसिपीमध्ये नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.